आम्ही जनतेशी प्रामाणिकपणे राहतो. ठीक आहे, दोन वेळा लोकांनी आम्हाला नाकारलं, Harshvardhan Patil कधी गप बसला नाही. आजही कुठल्या पदावर नसताना सुद्धा या इंदापूर तालुक्याच्या सामान्य माणसाला मदत करण्याची भूमिका ही रक्तामध्ये खानदानी रक्त आहे, ते काही लबाडीचं रक्त नाही. आणि मग तुम्ही आम्हाला धमक्या देणार असाल तर मला सर्व कार्यकर्त्यांना सांगायचंय, त्याचा जाब आपल्याला विचारावा लागणार आहे. आणि तो जाब या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी आपल्या गावामध्ये मतं मागायला येतील सांगतो का विचारावं लागेल आपल्याला. या पद्धतीने राजकारण करून नाही चालणार मित्रांनो. 2014 पर्यंत आम्ही मंत्री होतो, खडकवासल्याला पाणी येत होतं. आलंय का पळसदेवच्या तळ्यामध्ये पाणी 10 वर्षात? सांगा बरं, उठून सांगा कोणी सांगतो, आलंय का पाणी? आलंय का नाहीरुईला पाणी? आलंय का बिजवडीच्या तळ्यामध्ये पाणी? आलंय का तरंगवाडीच्या तळ्यामध्ये पाणी? मग खडकवासल्याचं पाणी गेलं कुठं? संसरकटचं पाणी गेलं कुठं? 22 गावाचं 8000 एकराचं बारमाही पाणी गेलं कुठं? आणि मग या उजनीवर तर काय बोलावं आता? काय अवस्था आहे उजनी धरणाच्या पाण्याची? ही जबाबदारी कुणाची आहे? आता 6000 क्युसेसने पाणी सोडले मित्रांनो. 15 डिसेंबरला उजनीचं पाणी 62% होतं, 15 डिसेंबरला. आणि आज या अडीच महिन्यामध्ये -18 TMC पाणी झाले, -18 TMC पाणी झालं. कोण जबाबदार आहे याला?